अकोल्याच्या पातूर तालुक्यातील भंडारज येथील दलित वस्तीतील दीर्घकाळापासून असलेली लो व्होल्टेजची समस्या वंचित बहुजन युवा आघाडीच्या पुढाकाराने अखेर निकाली निघाली. सिंगल फेज ट्रान्सफॉर्मरवर लोड अधिक असल्याने पंखे, कूलर सुरू होत नव्हते. ही समस्या प्रदेश महासचिव राजेंद्र पातोळे व तालुका अध्यक्ष सम्राट तायडे यांनी अधीक्षक अभियंता प्रतीक्षा शंभरकर व उपविभागीय अभियंता रंगारी यांच्या निदर्शनास आणली. तात्काळ 25 कॅपॅसिटीचा कटआउट बॉक्स व अर्थिंग करून दिल्याने ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. यासाठी माजी सरपंच इंगळे व आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विशेष पुढाकार घेतला.
भंडारज बुद्रुक येथे गेली अनेक वर्ष लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे दलित वस्तीच्या भागात कमी दाबाने पुरवठा होत होता. त्यामुळे पंखे, कूलर किंवा पाण्याची मोटरही चालवण्यास अडचणी येत होत्या. याबाबत वंचित बहुजन युवा आघाडीकडे जेव्हा ही तक्रार आली तेव्हा अधीक्षक अभियंता जे आहेत प्रतीक्षा शंभरकर मॅडम तसेच रंगारी साहेब यांना वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. त्यांना इथल्या परिस्थितीची जाणीव करून दिली. गेली अनेक वर्ष दलित वस्तीत कमी दाबाने पुरवठा होत असल्यामुळे ती समस्या निकाली काढण्यासाठी 25चा एक कटआउट, अर्थिंगचं काम आणि इतर समस्या ज्या होत्या त्या संदर्भात त्यांना सांगितलं. तातडीने आज या ठिकाणी ही गेल्या अनेक वर्षाची समस्या जी आहे ती वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष, इथले जिल्ह्याचे पदाधिकारी, त्या गावचे माजी सरपंच यांनी पुढाकार घेतल्यामुळे ही समस्या आज निकाली निघालेली आहे. ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गेली अनेक वर्ष जे अडचण त्यांना होत होती ती आता दूर झाली.